Samyak News.
Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded. महाराष्ट्रामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून जे काही वादळ उठलेलं आहे पूजा चव्हाण यांच्या मृत्यू प्रकरणातून आणि त्यामध्ये मंत्री संजय राठोड यांचं नाव गुंतल्याने महाराष्ट्रामध्ये पूर्ण खळबळ उडालेली आहे. आपण पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये आजच्या तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपातर्फे राज्यव्यापी आंदोलन करण्यात येत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज नांदेडमध्ये या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी भाजपचे प्रणिता देवरे आहेत, या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य आणि त्यांच्या सर्व महिला संघटना या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. शिवाजीनगर या ठिकाणचा हा जो ब्रिज आहे, या ब्रिजवरती नांदेडचे दोन्ही भाग जोडणारा हा ब्रिज आहे, परंतु या दोन्ही बाजू मध्यभागी हा आंदोलन सुरू करून रस्ता रोको केलेला आहे. दोन्हीकडे रस्ता रोको झालेला आहे. गेल्या पंधरा मिनिटा पंधरा ते वीस मिनिटापासून या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे आणि संजय राठोड यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर त्यांची राजीनामा त्यांनी द्यावा या मागणीसाठी या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी हे आंदोलन.
बंजारा समाजाची महिला आहेत आणि त्या मागच्या पाच म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये नगरसेविका पण राहिल्या, एका उच्च पदस्थावर राहिल्यात. मला आपल्याला हे विचारायचे की नेमकं प्रकरण जे बंजारा समाजाला बदनाम केलं जात आहे, या प्रकरणातून बंजारा समाजाला बदनाम करू नका म्हणून कुठेतरी एक प्रतिमा निर्माण करण्यात येते, हे का वाटतं नेमकं तुम्हाला की हे योग्य आहे का?
अगदी सांगायचं म्हणलं तर संजय राठोड हे वनमंत्री स्वतःला असं दाखवतात की मी समा मी बंजारा समाजाचा चेहरा आहे, पण आपल्या माध्यमातून मला त्यांना सांगायचं आहे की आपण बंजारा समाज नव्हे तर बंजारा समाजाचा एक घटक आहात. एखादा समाजाचा व्यक्ती जर एका मोठ्या पदावर जर बसला असेल तर साहजिकच समाजाचे दृष्टिकोन त्यांच्याकडे पाहण्याचा एक वेगळा असतो. असं वाटते की आपल्या समाजाचा एक मोठा माणूस एका मोठ्या पदावर बसलेला आहे, पण हा माणूस मोठ्या पदावर बसून ह्याचा गैरफायदा घेतोय आणि त्यांनी तात्काळ सगळे गुन्हे त्यांनी केलेले आहेत. एक तर पूजा चव्हाण ही आमच्या समाजाची युवती आहे, तिनं एका आशेच्या तिला एका तिचे जीवनात तिचे वेगळे स्वप्न होते, तिला काहीतरी आयुष्यामध्ये घड घडायचं होतं, त्याच्यासाठी ती संजय राठोडच्या जवळ मदतीसाठी गेली असेल कदाचित, तर संजय राठोडनी तिचा असा दुरुपयोग केलेला आहे. त्यांनी त्या युवतीला फूस लावली, तिला तिला नाही का गर्भपात करण्याचा एक खूप मोठा त्यांनी नाही का गुन्हा केलेला आहे आणि त्या मुलीला आत्महत्या करण्याचाही प्रवृत्त त्यांनी त्यांनीच केलेला आहे. कारण आपण त्यांचे बारा ऑडिओ क्लिप ऐकलात तर विलास आणि अरुण ह्यांचे सगळ्यांनी सगळे ऐकलेले आहेत. आज मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की एखाद्या घरात जर एखादी घटना घडली असेल, चोरी झाली असेल तर पोलीस तपास आजूबाजूच्या शेजाऱ्यांना सुद्धा एका तपासासाठी नेतात. मग हे विलास आणि अरुण कुठे आहेत? इतके सगळे पुरावे जेव्हा तुमच्या समोर असताना सुद्धा राज्य सरकार हा डोळ्यावर पट्टी घालण्याचं काम करतोय. आणि मला तुमच्या माध्यमातून एक सांगायचं आहे की संजय राठोड हा बंजारा समाज नाही आहे, संजय राठोड हा बंजारा समाजाचा एक घटक आहे. त्यामुळे मला असं सगळ्यांना आपल्या बंजारा समाज मला मी एक बंजारा समाजाची एक कार्यकर्ता असल्यामुळे सेवालाल महाराजांचा तुम्हाला विनंती, सेवालाल महाराजांचा आशीर्वाद घेऊन तुम्हाला विनंती करते की आपण एक लढाऊ समाजातले आहोत. आपण असे भिकरे, असे नाही का चुकीच्या गोष्टी करणारा समाज नाही आहे. जर संजय राठोड जर अत्यंत चांगला माणूस असेल, त्यांनी कुठलाही गुन्हा जर केला नसेल तर तुम्ही जनतेसमोर या, जनतेच्या प्रश्नांना उत्तरं द्या आणि तो, तोपर्यंत तुम्ही राजीनामा द्या, कारण तुमच्यामुळे समाजाची बदनामी होती आहे.
या ठिकाणी आपण पाहतात की महाराष्ट्रभर भाजपा महिला आघाडीतर्फे आंदोलन चालू आहे. केवळ संजय राठोड, वन मंत्री संजय राठोड यांनी राजीनामा द्यावा आणि जे पोहरादेवीवरती त्यांनी जे शक्ती प्रदर्शन केलं आणि समाजाचा माझ्या पाठीमागे फार मोठा पाठिंबा आहे आणि एका प्रकारे बंजारा समाजाला बदनाम करू नका असं काहीतरी पुढे आणून संजय राठोडला वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु आपण पाहू शकता भाजपाच्या महिला आघाडीतर्फे महाराष्ट्रभरात आंदोलन चालू आहे. आज नांदेड जिल्ह्यातील या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य प्रणिताताई देवरे चिखलीकर आहेत, यांच्या नेतृत्वाखालील आज या ठिकाणी रस्ता रोको केलेला. मॅडम, काय म्हणणं आहे नेमकं तुमच्या आणि काय मागणी आहे?
आमची मागणी आज भारतीय जनता पक्ष महिला मोर्चाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर आदरणीय प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतजी दादा पाटील, आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष आदरणीय उमाताईजी खापरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आज हे चक्काजाम आंदोलन महिला मोर्चाच्या वतीने या ठिकाणी करतो आहोत. हे आंदोलन करण्यामागे फक्त एकच उद्देश आहे की पूजा चव्हाण जिला आत्महत्येस प्रवृत्त केला झालं, जिची आत्महत्या झाली, अजूनही त्या विरोधामध्ये एफ आय आर दाखल केल्या गेला नाही आणि या आत्महत्येच्या मागे जे संशयित म्हणून संजय चव्हाण, संजय राठोड या ठिकाणी संशयित म्हणून संशयाच्या पिंजऱ्यात आहेत, त्यांच्यावरती अजून त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून या ठिकाणी अजून राजीनामा दिला नाही, त्यांच्यावर अजूनही कुठली कार्यवाही झाली नाही. या निषेधार्थ आम्ही आज महिला मोर्चा या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि आमची फक्त एकच मागणी आहे, ठाकरे सरकारला एकच मागणी आहे की तुमचे मंत्री या ठिकाणी अशा पद्धतीने एका महिलेवर अत्याचार अन्याय करतात, तिला अबॉर्शन करायला भाग पाडतात, तिला आत्महत्या करायला भाग पाडतात आणि याच्या निषेधार्थ तिला न्याय मिळाला पाहिजे, तिच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आज आम्ही महिला मोर्चा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
तर एक सांगा की समाज पाठी माझ्या पाठीमागे आणि एक प्रकारचं बोलणं चाललं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्याय होऊ नये, समाजाला बदनाम करू नका म्हणून कुठेतरी प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे.
खऱ्या अर्थाने समाजाला तेच बदनाम करतायत, कारण समाजात जो गुन्हेगार असतो त्याला कुठलाही समाज किंवा कोणतीही जात ही पाठीशी घालत नाही. गुन्हा हा गुन्हाच असतो, तो तुम्ही कुठल्याही जातीचा असा, पण एक जातीचं कार्ड वापरून सरकारवर प्रेशर कुठेतरी आणल्या जात आहे की काय असं आम्हाला एक शंका वाटते आहे. त्यामुळे ठाकरे सरकारना आमची एक आव्हान आहे, आमची एक विनंती आहे की आपण त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि त्यांच्यावरती कार्यवाही केली पाहिजे, यांची चौकशी सीबीआय मार्फत झाली पाहिजे. कारण आपण जर बघितलं असेल की आमच्या उपाध्यक्ष चित्राताई वाघ त्या ठिकाणी जेव्हा गेल्या होत्या, त्या पोलीस त्या पी आयनी त्या ठिकाणी अरेरावी केलेली आहे, त्या ठिकाणी कुठलेही उत्तरं देण्यासाठी त्यांनी टाळाटाळ केलेली आहे. त्यामुळे आम्हाला अत्यंत शंका आहे की ही जर केस सीबीआयच्या हातात गेली तर निश्चितच आरोपीला शिक्षा व्हायला मदत होईल. त्यामुळे सीबीआयमध्ये ही चौकशी व्हावी अशी आमची सगळ्या महिला मोर्चाच्या वतीने मागणी असणार आहे.
या प- संपूर्ण प्रकरणाची चौकशी सीबीआय मार्फत व्हावी आणि संजय राठोड यांनी राजीनामा नैतिक जबाबदारी स्वीकारून स्वतः तर दिलाच पाहिजे. जर त्यांनी राजीनामा दिला तर भाजपाच्या महिला आघाडीतर्फे आंदोलन करण्यात येईल असं आताच म्हणलेलं आहे. कॅमेरा पर्सन म्हणून भगत मी विजय निलंगेकर, Jaibheem.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.